तर आज काय आणलंय मार्केटमधून बघूया. ते खरबी आहे, बोईट आहे. ही कशाची तुकडी आहे बरं? काळा मासा म्हणजेच फंटूस. आणि हे बोईट दिसत आहेत. बोईटाची ही गाबोळी आहे. हे बघा, तुम्हाला आवडते का गाबोली? आणि ही एक चिंबोरी. जास्त मिक्स मच्छी नाही आहे. हां, ही काहीतरी वेगळा प्रकार आहे. हां, ही आहे वरस. त्याचं डोकं असेलच. हे काळ्या माशाचं डोकं आहे. तो वर्षीचं दाखवते तुम्हाला. डोकं तर दिसत नाही आहे, पण ते वर्षीची तुकडी दिसते. बोईट आहे. हां, हे बघा. तो जे मच्छीप्रेमी खरोखर असतील त्यांना समजेल. हे वर्षीचं डोकं आहे, हे फंटूसचं डोकं आहे आणि हे बोईटचं डोकं आहे. त्यात एक ही खरबी आहे आणि ही चिंबोरी. तर इथे पाच प्रकार मच्छीचे आहेत. हा एक वाटा असेल, कारण मार्केटला आज मी नव्हती गेली. कितीला घेतला आहे ते मला माहीत नाही आहे, पण हा ताजा खाडीतल्या मच्छीचा वाटा आहे.